अ, नमस्कार. आज अ, शिरूर तालुक्यातील आमदाबाद या गावातील नितीन थोरात हे आज आपल्याशी संवाद साधणार आहेत.
नमस्कार.
त्यांचं श- शि उच्च शिक्षण आहे, पण त्यांनी लहानपणीच अ, शि नोकरी न करता शेतकऱ्यांसाठी काम करायचं ठरवलं आणि त्यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन ब थेट अ, राजधानीपर्यंत मजल मारली आहे. आज त्यांचे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांची शेतकऱ्यांविषयी तळमळ, तालुक्याविषयी तळमळ काय आहे आणि त्यांची कामाची पद्धत नेमकी काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. तर नितीनजी, अ, नमस्कार.
नमस्कार.
आपण थोडक्यात आपलं बालपण, गावाविषयी, कुटुंबाविषयी काय सांगाल?
अ, सर, मी शिरूर तालुक्यातील आमदाबाद या गावी माझा जन्म झाला सन एकोणीसशे शहात्तर साली.
हं.
माझं बालपणातलं शालेय प्राथमिक शिक्षण जीवन शिक्षण मंदिर अहमदाबाद या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. त्यानंतर पुढील काळात पाचवी ते दहावी न्यू इंग्लिश स्कूल शिरूर या ठिकाणी माझं शिक्षण झालं. सुरुवातीच्या काळात कुटुंब आमचं शेती करणारच होतं.
हं, हं.
आजोबांची थोडीफार शेती होती. आजोबांच्या काळात खूपच हालाकीची परिस्थिती होती आणि त्या काळात सिंचनाची साधनं नसल्यामुळं मोठगाडा यावर अवलंबून असलेली शेती.
हं.
त्यानंतरच्या काळात वडिलांना लागलेली नोकरी, त्या निमित्तानं शिरूरमध्ये दहावीपर्यंत माझं शिक्षण झालं. दहावी मी मार्च ब्याण्णवला उत्तीर्ण झालो. त्यानंतर मी पुढील शिक्षण जी डी आर्ट पेंटिंग क्षेत्रात पुण्यात भारती विद्यापीठ इथं मी केलं आणि माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग सामाजिक कामाची ओढ मला निर्माण झाली.
तुम्ही वडील सरकारी नोकरीत असल्यामुळे अ, अनेक तालुक्यातील शेतकरी घरी येत तुमच्या, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही लहानपणापासूनच पाहत आला आणि शेतकऱ्यांविषयी तुम्हाला तळमळ जाणवू लागली.
हो हो,
हे कसं, म्हणजे याविषयी काय सांगाल तुम्ही?
बरोबर. वडिलांची नोकरी महसूल खात्यात असल्यामुळं अनेक वेळा शेतकरी यायचे त्यांचे सातबाऱ्याची समस्या घेऊन, सातबाऱ्यात असलेल्या झालेल्या चुका, त्या काळात सातबाराही लोकांना वाचता येत नव्हता, मग त्याच्या नोंदी, हा सर्व कारभार महसूल विभागामार्फत तलाठी यांच्याकडेच नोंदीसाठी असायचा.
हां. हं.
मग अनेक लोक यायचे की मग त्या चर्चा माझ्यासमोर लहानपणापासून मी पाहिल्या की शेतकऱ्यांना अर्जसुद्धा लिहिता येत नाही, आपला हक्क आहे कागदावर पण का दुसराच हक्कात शिरलेला दिसतो, कब्जात दुसऱ्याचा दिसतो.
हं.
अशा अनेक समस्या पाहत असताना यांच्यासाठी कुणीतरी काहीतरी केलं पाहिजे. निश्चित कायदे पण आहेत, पण ते शिक्षण नसल्यामुळं त्या शेतकऱ्याला ते कायदे माहीत नाहीत.
हं, हं.
जाणून घेण्यासाठी भरमसाठ फी द्यावी लागते.
या जाणीवेतून लहानपणापासून आपल्याला काही करता येईल का या या गोष्टीवर म्हणून सतत विचारांनी विचारांनी प्रेरित झालो आणि मग सतत तो विचार असल्यामुळं पुढं मला प्रेरणा मिळत गेली. पण खरी प्रेरणा तीच होती की ज्यामुळं जे साधे साधारण लोक, काही काही लोक वडिलांकडे दहा दहा किलोमीटरवरून सायकलवर यायचे त्यांचे प्रश्न घेऊन, त्यावेळेला त्या प्रश्नांची जाणीव मला झाली.
हं. तर तुम्ही आत्तापर्यंत असे किती शेतकऱ्यांना मदत केली तालुक्यातील किंवा तालुक्याबाहेरील किंवा रा तुम्ही आता तर म्हणजे देशपातळीवर काम ग- घेऊन गेले शेतकऱ्यांचे प्रश्न, तर असे तुम्ही किती शेतकऱ्यांना मदत केली आजपर्यंत अंदाजे?
ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या काही समस्या येतात, नेहमीच तालुक्याच्या गावात कचेरीत जाणं येणं होतं. वडिलांनी ज्या ज्या गावात नोकरी केली त्या त्या संदर्भात ओळखी झालेले लोक तालुक्यातील अनेक भागात, पूर्व भागातील असेल नावरा, तांदळी, वडगाव रासई किंवा टाकळे आजी या परिसरात शेतकऱ्यांच्या ओळखी की वडिलांच्यामुळं माझी ओळख झाली की त्या अनुषंगाने लोक भेटतात, नमस्कार चमत्कार होतो आणि मग लोक समस्या सांगतात, माझं हे काम होतं ते काम होतं.
हं. हं.
आता मला अधिकार त्यांची कामं सोडवण्याचा नाही, पण त्यासाठी मग काय करता येईल, तर तुम्ही या प्रकारचा अर्ज द्या, या साहेबांना भेटा.
हं.
हे मार्गदर्शन मी अनेक शेतकऱ्यांना केले की त्याची संख्या आकडा सांगता येणार नाही.
Okay, great. तर तुम्ही म्हणजे उच्च शिक्षण तर घेतलेलं आहेच, पण तुम्ही नोकरी न करता शेतीतच अ, काम करायचं क- कधी बस कधी ठरवलं आणि कसं ठरवलं आणि का ठरवलं?
माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं दोन हजार एकला.
हां.
त्यानंतर मी शेतीतच काम करू लागलो. नोकरी करायचीच नाही आपल्याला हे पूर्वी ठाम ठरवलेलं होतं आणि थोडा प्रयत्न वडिलांनी केलाही, पण त्याला यश नाही आलं.
हां.
मग नोकरी करणं करायलाच पाहिजे हा काही उद्देश नव्हता. कुटुंबात आमच्या वडिलांचं आणि त्यांच्या भावांचं असं आमचं एकत्रित कुटुंब पूर्वीपासून राहिलं. चुलत्यांना दोन मुलं, एक शेती करतो, एक शिक्षक झाला.
हं.
चुलत्यांची एक मुलगी शिक्षक झाली. मीही ए टी डी केलं होतं, पण जॉबचा काही डोक्यात माझ्या नसल्यामुळं नोकरी आपल्याला करायची नव्हती आणि ती योगायोगाने लागली पण नाही.
करायचं. हां.
त्या अनुषंगानं मग नोकरीच करायची नाही आणि शेती आपण स्वीकारली.
ओके.
आणि शेतीत वेगवेगळे प्रयोग करताना शेतकऱ्यांना सामाजिक बांधिलकी आपण काहीतरी केलं पाहिजे या जाणीवेतून गावासाठी काही करता येईल तर त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला.
ओके. तुमचं बालपण गेलं अहमदाबाद गावामध्ये, तुम्ही शैक्षणिक, सामाजिक किंवा विकास सोसायटीविषयी चांगलं काम केलेलं आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
अहमदाबाद गाव हे माझं पूर्वीपासूनच आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलं. त्याला कारण असं आहे की अहमदाबाद घोड नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं गाव आणि त्या गावाच्या शौर्याची साक्ष देणारे पवार घराणे, म्हणजे पूर्वीचं असलेलं परमार घराणं की ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या रायरेश्वराच्या शपथ घेण्याच्या कालावधीपासून तो त्यांचं सगळं स्वराज्य उभं करण्याबरोबर त्यांच्याबरोबरीनं उभं राहिलेलं हे अहमदाबादचं पवार घराणं ही खूप अभिमानाची गोष्ट अहमदाबादला लाभल्यामुळं आणि त्या शौर्याची साक्ष देणारी घोड नदी किनाऱ्यावर असलेली दोन छत्र्यांची मंदिरं, ती अहमदाबादची ओळख. या ओळखीमुळं अहमदाबादचा मला लहानपणापासूनच अभिमान वाटू लागला आणि या गावाचं बदलणारं स्वरूप हे मी लहानपणापासून पाहत आलो की ज्या पवार घराण्याला या भागात अहमदाबाद असेल, निमगाव भोगी, वाघाळं, कवठे येमाई या ठिकाणी त्यांचे वाडे त्यांच्या शौर्याची साक्ष देताना आपल्याला आजही पाहायला मिळतात.
अहमदाबादचं नंदनवन झालं, हे कसं झालं? पूर्वी तर दुष्काळी भाग होता, आज अहमदाबादमध्ये सर्व शेती बागायत झालेली आहे. हे कसं श- झालं आहे सर्व?
स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्यानंतर जो काही बदल होत गेला, सरकारनं वेळोवेळी ज्या काही निर्णय घेतले, शेतकऱ्याच्या हितासाठी जे निर्णय घेतले, त्यात माझ्या डोळ्यासमोर अहमदाबाद गावात वीज आली. विजेबरोबर शेतकरी पूर्वी सिंचनासाठी मोटेचा वापर करायचे, ती मोट बंद होऊन सुरुवातीला डिझेल इंजिन आली. डिझेल इंजिनाच्या बरोबर पी व्ही सी पाईपाची क्रांती झाली असंही म्हणू शकतो आपण की ज्या पी व्ही सीच्या माध्यमातून लोकांना दूरवर पाणी नेणं सहज शक्य झालं आणि डिझेल इंजिन पाठोपाठच विद्युत मोटार आली की ज्यामुळं आणखीनच ताकद मिळाल्यामुळं पाण्याचे सिंचनाचा वापर वाढला, नदीचा उपसा होऊ लागला. त्यानंतरच्या कालावधीत नदीला पाण्याचा उपलब्धता व्हावी म्हणून कोल्हापूर पद्धतीचा बंधारा झाला. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याबरोबर दूरवर सिंचन होऊ लागलं विद्युत मोटारीच्या माध्यमातून आणि एकूणच नंतरच्या काळात तालुक्यातही खूप बदल होत गेले की आज आपण पाहतो की तालुक्याला घोड नदी, कुकडी नदी, भीमा नदी, वेळ नदी या नद्यांच्या आजूबाजूला असलेली शेती समृद्ध होऊ लागली. त्याचबरोबर आज आपण परिस्थिती पाहिली तर आपल्याला कालव्यांचा सुद्धा मोठा लाभ शिरूर तालुक्याला झाला की जो एकेकाळी आवर्षण आणि प्रवण क्षेत्रात मोडणारा तालुका, दुष्काळी तालुका म्हणून संबोधला जाणारा, नेहमीच चर्चेत राहणारा हा तालुका येणाऱ्या काळात डिंबा कालवा असेल, चासकमानचा कालवा असेल किंवा कुकडी प्रकल्पाचा कालवा, या कालव्यांच्यामुळं बहुसंख्य शेती ओलिताखाली आली. राहिलेल्या तालुक्याच्या भागापैकी पाबळ, कान्हूर मेसाई आणि धामारी या परिसरातील शेती कोरडवाहू राहिली, बहु त्या तेवढीच राहिली.
नाहीतर बहुसंख्य शेती ओलिताखाली आली आणि हा तालुका आज ज्या ज्या नेतृत्वानं या भागाचं नेतृत्व केलं त्यांचं योग योगदानामुळं सुजलाम सुफलाम झाला असं आपण म्हणू शकतो.
अहमदाबादमध्ये शाळा पूर्वी अ, अ, शाळा आणि विकास सोसायटी ह्याविषयी काय काय सांगाल?
माझं दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर मी पुढील शिक्षणासाठी पुण्यात आलो. त्यावेळेस गावातील परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, प्रत्येकाला शेती करण्यासाठी ज्या वेळेस सुरुवात होते, बी लागतं, बियाणं लागतं, त्यासाठी पैसे लागतात. पैशाची उपलब्धता खाजगी सावकारांच्या माध्यमातून, उसनवारीच्या माध्यमातून शेतकरी त्रस्त असायचे की त्याला त्या पैशाची उपलब्धता कुठून होईल की हक् हक्काचं, त्यासाठी बँका, बँक म्हटलं की कागदपत्र, अनेक शेतकऱ्यांना वाटायचं की आपला कागदावर कुणाचा बोजा नको. या जरी घटना असल्या तरी त्यांना अज्ञान असल्यामुळं ते त्याला धजवत नव्हते कर्ज काढण्याला. मग हीच कर्जाची उपलब्धता आपल्याजवळ होऊ शकली तर या विचाराने मी दोन हजार दोन दोन साली सहकाऱ्यांच्या बरोबर, मग त्यात आमच्या गावचे माजी माननीय पांडुरंगांना थोरात असतील, यांच्या सहकारी आणि सहकाऱ्यांच्या समवेत राहून संकल्पना मांडून पांडुरंगांना विविधकारी सहकारी सेवा सोसायटी दोन हजार दोनला सुरू केली आणि त्यात शेतकऱ्यांना शेतीची कर्ज, म्हणजे त्यात पीक कर्ज असेल, मध्यम मुदतीची कर्ज असतील, ही उपलब्ध होऊ लागली की ज्यामुळं शेतकऱ्यांचा आर्थिक स्रोत सुरू झाला, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होण्यास मदत झाली. आणि त्याच कालावधीत एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी आणि काही आमच्या गावातील तरुण, की मी त्यांच्यात त्यावेळेस मी वयाने लहान होतो, ते वयाने सगळे मला ज्येष्ठ होते, त्यांना बरोबर घेऊन आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे याच जाणीवेतून चक्रधर स्वामी ग्रामविकास प्रतिष्ठानची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली आम्ही केली आणि त्याला बळकटी मिळाली ती दोन हजार एक साली, ज्यावेळेस माननीय पांडुरंगांना थोरात हे तालुक्याचे पंचायत समितीचे उपसभापती म्हणून काम करत होते, त्यांना या प्रतिष्ठानचा अध्यक्ष करून दोन हजार एकमध्ये पांडुरंगांना माध्यमिक विद्यालय गावात सुरू करू शकलो, याचा मला खूप अभिमान आहे. आणि अशा यामुळं मुलींना जे पाच किलोमीटर, मुलांना पाच किलोमीटर पायी जावं लागायचं सात आठवी ते दहावी शिक्षण घेण्यासाठी, तो प्रश्न गावातच सुटला. आणि आज आमची ती शाळा गावात असलेली पांडुरंगांना विद्यालय हे तालुक्यातील एक उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेली आहे.
तुम्ही आधुनिक पद्धतीची शेती तर करत आहातच, पण तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वेगवेगळी वृक्षांचं रोपण केलं आहे किंवा वेगवेगळे वृक्ष आहे, ते काय सांगाल याविषयी?
याविषयी मी ज्यावेळेस शेतकरी आंदोलनं असतील किंवा शेतीच्या सहली असतील यावेळेस फिरलो, म्हणजे राज्यातही फिरलो, राज्याबाहेरही फिरलो आणि वाचनातून अनेक पुस्तकांच्या माध्यमातून जे मी एक बोरसे साहेबांचं एक नक्षत्र वन पुस्तक जेव्हा वाचलं, ते पुस्तक वाचून मी जरा प्रभावित झालो आणि देशी वृक्ष संवर्धन करणं अतिशय महत्त्वाचं मला वाटल्यामुळं मी माझ्या शेतात पळस, अर्जुन, बेल, वड, कडुनिंबाची झाडं, दुसरं खैर, खैराची झाडं आता लुप्त होत चालली.
हं, हं.
त्याचबरोबर पायर, फणस, आंबा, आवळा, रिठा, बहावा अशी जी काही देशी वृक्ष आहेत त्या वृक्षांचं संवर्धन करण्याचं ठरलं.
हं.
याच संकल्पनेतून मी माझ्या शेतामध्ये नक्षत्र वन असं उभं केलं. त्यात चार दोन वृक्ष मला मिळाले नाहीत, त्यांच्याही शोधात आहे. येणाऱ्या काळात ती जी कमतरता आहे ती भरून मी निश्चितपणाने काढणार आहे की ज्यामुळं आजूबाजूला पक्षी खूप प्रमाणात त्या ठिकाणी त्यांचा आवाज मला ऐकायला मिळतो आणि मला कुठं निसर्गात जाण्याची आवश्यकता वाटत नाही. मी त्याच नक्षत्रवनात एक मोहाचं झाड लावले साहेब.
हं.
त्या मोहाला उन्हाळ्यात सुगंधित फुलं येतात की ज्या मोहाची चर्चा आणि मोहाची माहिती आपल्याला सोशल मीडियातून मिळू शकते की मोहाचे उपयोग. अशी खूप सारी काही झाडं लावलेली आहेत की गुगुळ गुगुळ पण लावलेला आहे की ज्यापासून धूप तयार केला जातो. अशी मला त्याचा छंद लागला आणि मी दरवर्षी काही ना काही झाडं दरवर्षी लावत असतो. यावर्षी लावलेला बांबू आहे की जो विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी बांबूची शेती करायला हवी. यातून मी संदेश देऊ इच्छितो की बांबू या वृक्षाला शासनाचे कोणतेही निर्बंध नाही की बांबू तुम्ही लावला, मोठे मोठे बांबू तुम्ही तोडू शकता, कारण ते बांबू हे गवतवर्गीय असल्यामुळं त्याची वाहतूक करता येते, त्याला कुठल्या प्रकारची परवानगी तोडण्यासाठी मागण्याची आवश्यकता नाही आणि ज्यापासून कागद किंवा इतर काही निर्मिती होऊ शकते. बांबूच्या खूप साऱ्या काही वस्तू निर्माण होऊ शकतात की ज्या तुम्हाला आर्थिक खूप श्रीमंतही करू शकतात, पण त्या अनुषंगाने तुम्ही सर्वांनी काम केलं गेलं पाहिजे.
ओके. तुम्ही श- शेतकऱ्यांविषयी काम करता, तालुक्याविषयी काम करता, तुम्ही देश पातळीवर तुम्ही वेगवेगळी आंदोलनं केली आहेत किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत. ह्या हे सर्व करत असताना तुम्हाला विविध पुरस्कार मिळाले आहेत. तर हे कसं शक्य आहे किंवा तुम्ही कसं कामाची पद्धत कशी आहे तुमची?
शेतकऱ्यांसाठी काम करताना जी प्रेरणा मिळाली, जे सहकार्य मिळाले की ज्यांच्यामुळं राजधानी इथं चाललेल्या शेती आंदोलनात मला सहभाग घेता आला, त्यातील नेते जे ज्या त्या पातळीवर असलेले नेते की जे राकेशजी टिकैत हे महाराष्ट्रात आले, त्यांनाही जवळून पाहण्याचा योग आला. त्यांचे शेतकऱ्यांविषयी असलेली धोरणं, सरकारने घेतलेली त्यावेळेस जी काही पावलं होती की शेतकऱ्यांना न विचारता जे तीन कानून त्यांनी लागू केले होते की त्या कायद्यांना शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. त्याची पोलखोल यात्रा आम्ही महाराष्ट्रभर फिरवली, त्यात मी सहभागी झालो याचा मला मनस्वी अभिमान वाटतो. आणि हेच करत असताना आंदोलनं करणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, त्याचबरोबर आपली स्वतःची शेती समृद्ध झाली पाहिजे या जाणीवेतून मी काम करत गेलो. त्यावेळी मला महाराष्ट्र शासनाचे जे तालुक्याचे कृषी अधिकारी असतील किंवा कृषी पर्यवेक्षक असतील या सर्वांचं खूप मोलाचं सहकार्य झालं. त्यांच्या माध्यमातून मग मला तुम्ही पुरस्कारासाठी तुमचा प्रस्ताव देऊया या जाणीवेतून मी केलेलं काम मला कुठंतरी मानता आलं आणि त्याला योग्य न्याय मिळाला. आणि त्या जाणीवेतून मला जिल्हा परिषद पुणे आणि महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक हा पुरस्कार जाहीर झाला दोन हजार एकवीसचा. त्याचा कार्यक्रम आज होईल, त्याचा मला अभिमान आहे आणि त्याचा शे शेज आजूबाजूच्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून आम्ही एक गट स्थापन केला, रॉयल शेतकरी बचत गट. त्या माध्यमातून शेतकरी सहली असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आंदोलन असेल, आम्ही असं एकत्रितपणे काम करतो सध्या.
ओके. तुम्ही निसर्गप्रेमी, शेतीप्रेमी तर आहातच, पण तेवढ्याच बरोबर तुम्ही आरोग्याची पण तेवढीच काळजी घेता. तुम्ही म्हणजे वजन कमी करणं किंवा तुम्ही कसं शक्य केलं किंवा काय सल्ला द्याल आम्हाला?
मी सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात शेतकरी असतील, कामगार असतील, शहरातील बांधव असतील, भगिनी असतील किंवा ग्रामीण भागात राहणारे लोक असतील, मी कोरोनाच्या काळात दरम्यान त्याच काळात शे शेतकरी आंदोलन दिल्ली या ठिकाणी झालं. त्या कालावधीत माझं असलेलं वजन हे शंभर किलोपेक्षा अधिक होतं. सहज प्रवासात जाताना आमच्याबरोबर असलेल्या मित्रांनी आमची शुगर चेक केली आणि ती त्यांनी सांगितली की तुमची शुगर आता अडीचशेच्या पुढे गेलेली आहे आणि तुम्हाला आता नेहमी गोळी वगैरे खावी लागेल. तो तो माझ्यासाठी एक धक्काही होता आणि आश्चर्यही होतं. पण मला गोळी खाऊन आयुष्यभर ती साखर किंवा शुगर ही मला टिकवायची नव्हती. काही झालं तरी आपली ही शुगर कायमस्वरूपी गेली पाहिजे या जाणीवेतून ज्या वेळेला आम्ही परत आलो त्या आंदोलनातून, दिल्लीच्या आंदोलनातून. आणि मग दरम्यानच्या काळात परमेश्वराने माझ्याकरता काही देवदूत पाठवले असं मी नेहमीच सांगत असतो की जे अखंड स्वास्थ्य म्हणून पुढं मला शिबिराचा योग आला की जे माननीय नाशिक येथे राहणारे अशोकजी गवळी आणि देहू येथे राहणारे सोमनाथ आबा सोनवणे यांच्या मार्गदर्शनातून मी छप्पन्न दिवस रसाहार घेतला की ज्याकरता मला कुठेही जाऊन गोळी मेडिकलमध्ये घेण्याची गरज पडली नाही. पालेभाज्यांचा ज्यूस, फळांचा ज्यूस आणि लिंबू, मध, पाणी या स्वरूपाची सगळी संपूर्ण क्रिया त्यांनी मला समजावून सांगितली आणि छप्पन्न दिवसात माझं वजन वीस किलोनी कमी झालं. त्यानंतर कालांतराने मी चोवीस ज्या एकादशी असतात की त्या निर्जल मी पार पाडल्या. की त्याचं सूत्र असं आहे की लंघनम परम औषधी. लंघन म्हणजे उपवास आणि उपवासाने शरीर दुरुस्त होतं. कोणताही आजार योग्य उपवास पद्धतीने तुम्ही केलात तर तुमचा कोणताही आजार आज नाहीसा होऊ शकतो. त्याला कोणत्याही डॉक्टरची फार पैसे घालवण्याची आवश्यकता नाही. याचं मी जिवंत उदाहरण आहे. जर कोरोना काळात बाधित झालो असतो आणि मोठ्या हॉस्पिटलला जायची वेळ आली असती तर कदाचित मी आज आपल्यासमोर हे बोलायला नसतोही असं मला ठाम वाटतं. म्हणून मी सर्वांना संदेश देऊ इच्छितो की ज्या ज्यावेळी तुम्हाला आहार घ्यायचा आहे त्या तो आहार तुम्ही जरूर घ्या, तुमच्या आवडीचे पदार्थ खा, पण तुमचं पोट हे पस्तीस टक्के मोकळं राहील याची तुम्ही काळजी घ्या आणि त्यात जास्त पाण्याचं प्रमाण असावं आणि घनपदार्थ म्हणजे भाकरी इतर पदार्थ कमी असावेत. तुम्ही मोड आलेले धान्य खा. बाहेरचे जे पदार्थ आहेत जसं की बिस्किट, बेकरीचे पदार्थ, कुरकुरे लहान मुलांना देऊ नका की ज्यामुळं येणाऱ्या काळात मुलांची कार्यक्षमता ही मंदावत जाईल. जरी मुलांची बुद्धिमत्ता वाढत असली तरी शरीराची कार्यक्षमता ही सकस अन्न खाल्ल्याने निश्चितपणाने राहणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपलं स्वास्थ्य, स्वास्थ्याचा डॉक्टर प्रत्येकाने होऊया आणि निसर्गाने दिलेलं शंभर वर्षाचं आयुष्य प्रत्येकानं जगावं असं प्रत्येकाने काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
शिरूर तालुक्यात शेतकऱ्यांस सोडून आणि काही ब आणि विविध प्रश्न आहेत, तर या विविध प्रश्नाविषयी काय सांगाल तुम्ही? कोणकोणते प्रश्न आहेत आणि त्यांना कोणत्या अडचणी, समस्या निर्माण होतात, त्याविषयी काय सांगाल?
शिरूर तालुक्याचा आपण जर विचार केला तर शिरूर तालुका हा शेतीसंपन्न असलेला तालुका.
त्याचबरोबर या तालुक्यात असलेले जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत, त्याचबरोबर पंचायत समिती गण या संपूर्ण कार्यक्षेत्रात काम करत असताना शिरूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेली औद्योगिक वसाहत, त्या औद्योगिक वसाहतीत निर्माण झालेले कामगारांचे प्रश्न असतील, हे मोठ्या प्रमाणात कामगारांचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर शेती क्षेत्रातील शेतीत आज रोजगार कामगारच मिळत नाही, त्यांची उपलब्धता तो एक वेगळा प्रश्न आहे. दुसरा, आरोग्याच्या सुखसोयी वीज शेतकऱ्यांना मिळते, पण या भागात संपूर्ण तालुक्यातच एकंदरीत बिबट्याचं क्षेत्र फार मोठं आहे की आज प्रत्येक गावात बिबट्या आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या बिबट्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनानं दिवसा किमान आठ तास उप लाईट विजेची उपलब्धता करून दिली पाहिजे की ज्यामुळं त्याची शेतीसाठी त्याला मदत होऊ शकते. शेतकऱ्यांना ज्या काही योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यांच्या पर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जी काही माध्यमं आहेत ती प्रभावी व्हावीत. शेतकऱ्यांचे जे महसुली प्रश्न आहेत की शेतकऱ्यांना आपण पाहतो की तालुक्याच्या गावात शेतकऱ्यांना तारीख आणि तारीख आणि तारीख याला नेहमीच सामोरे जावं लागतं. न्यायव्यवस्था ही पण तारीख आणि तारीख किती दिवस, हे कधीतरी चित्र आता बदललं पाहिजे की स्वातंत्र्याचा आपण सुवर्ण महोत्सव आता पंच्याहत्तरी साजरी करत असताना या या घटनेत या पंच्याहत्तरीत हे सर्व बदल होणं मला अपेक्षित वाटतं. वसुधैव कुटुंबकम हे जे वीस राष्ट्रांची मध्ये परिषद झाली त्या युक्ती त्याला जे स्लोगन होती की वसुधैव कुटुंबकम, सारं जग आपलं सर्वांचं एक कुटुंब आहे. या अनुषंगाने येणाऱ्या काळात या तालुक्यात असतील, देशात असतील, जी जातव्यवस्था आहे ती कुठेतरी संपत गेली पाहिजे. प्रत्येकाला स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे आणि प्रत्येकाला रोजगार मिळाला पाहिजे की ज्यामुळं त्याला पुन्हा पुढे आपले हात पसरण्याची वेळ येऊ नये, असं काहीतरी काम झालं पाहिजे येणाऱ्या काळात असं मला वाटतं.
ओके. अ, शेतकऱ्यांचे प्रश्न तर तुम्ही मांडत आ- आहातच, ह्याबरोबर तुम्हाला विविध अनुभव येत असतात. उदाहरणार्थ समजा राजकारणात जर संधी मिळाली किंवा राजकारणात तुम्हाला जर अ, संधी देण्यात आली तर तुम्ही काय तुमचं भूमिका असेल?
मला तालुक्यात संधी जर मिळाली तर मला फिरण्या पर्यटनामुळं राज्याच्या बहुतांश भागात, जसं की आपले जे पाच विभाग आहेत, कोकण, नाशिक, इकडं औरंगाबाद, आपलं नागपूर या संपूर्ण भागात शेतकऱ्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत.
हो.
कोकणात पाऊस खूप होतो तर काही भागात पाऊस फारच कमी होतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी आहेत. पण मला या तालुक्यात नेतृत्वाची जर संधी मिळाली तर प्रामुख्यानं औद्योगिक वसाहत असलेला हा Shirur Taluka, यात असलेले महिला कामगारांचे प्रश्न, त्यांना असलेली सुरक्षितता यासाठी जास्त काम करण्यासाठी आवडेल की ज्यामुळं प्रत्येक सामान्य माणूस, महिला कुटुंबातील सुरक्षित राहील येणाऱ्या काळात. त्यांना सुरक्षिततेची हमी, जी मुलं शिक्षण घेतात त्यांच्या रोजगाराच्यासाठी आणि एकंदरीतच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, वीज असेल, खटले असतील, याबाबत चांगलं काम करायला मला आवडेल आणि येणाऱ्या काळात जर संधी मिळाली तर ती मी निश्चितपणाने करून दाखवील असा माझा ठाम विश्वास आहे.
नितीनजी थोरात यांनी खूप छान मत मांडले, आरोग्याविषयी सांगितले, शेतकऱ्यांच्या विषयी सांगितले. त्यांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार.